नमस्कार मी गोवासाहेब पंडित हुमरे राहणार मुरुम तालुका पलटण जिल्हा सातारा माझं प्राथमिक शिक्षण मुरुम या ठिकाणी झालेलं आहे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आणि माध्यमिक शिक्षण हे कारखान्याच्या कंपनीच्या थोडक्यात शाळेमध्ये साखर झालेलं आहे त्यानंतर मी कॉलेजला इंजिनिअरिंगला कराड येथे मी माझं कॉलेजमधून मी, मी सिव्हिल इंजिनिअरिंग कंप्लीट केलेले आहे कॉलेज संपल्यानंतर मी पलटणमध्येच कार्यरत होतो बहुतेक करून पंचायत समिती या ठिकाणी मी बऱ्याच कालावधी घातलेला आहे परंतु सर्वांप्रमाणेच माझ्या लक्षात असं आलं की रोजगारसाठी बहुतेक बाहेर जावं लागेल आजची पलटणची परिस्थिती पाहिली त्यावेळी पण तीच परिस्थिती होती आत्ताही तीच परिस्थिती आहे माझ्या माहितीप्रमाणे एका अभ्यासाच्या निष्कर्षाद्वारे आजही तालुक्यातील सत्तर टक्के तरुण हा रोजगारासाठी फलटणमधून बाहेर पडतो जो पुण्याला जातो बारामध्ये जातो किंवा सातारा किंवा इतर ठिकाण जात असतो त्याचप्रमाणे मलाही त्यावेळी रोजगारासाठी पुणे येथे शिफ्ट व्हावं हो लागलं आणि शिफ्ट होत असताना सध्या मी माझा बिझनेस कन्स्ट्रक्शनचा करतो आहे त्यामध्ये मी स्थिर आहे हो परंतु मी एक फलटणकर म्हणून मला इथून स्थलांतरित व्हावं लागलं ही वेदना माझ्या मनाला अतिशय वेदनादायक होती आणि आपण संवेदनशील असताना फलटणसाठी काहीतरी करायचे या एका जाणीवेतून मलाही वाटतं की आपण या ठिकाणी उपस्थित राहून पलटणसाठी काहीतरी करावं असं मला नेहमी वाटायचं की संधी मी याआधी प्रयत्न केला होता परंतु मी आता या ठिकाणी शंभर टक्के ठरवलेलं आहे की या विधानसभेसाठी मी शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस या गटातून मी उमेदवारी मागितली आहे आणि मी इच्छुक म्हणून तिथं फॉर्म भरलेला आहे फलटणची झालेली दुरावस्था पाहून गप्प न राहिल्यामुळे मी या निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे ही दुरावस्था दूर करण्यासाठी मतदार मतदारसंघातील युवकांच्या भवितव्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावून जाऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी महिलांच्या सबलीकरणासाठी दहशतमुक्त फलटणसाठी कॅनलच्या अस्तरीकरणाच्या विरोधात शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहण्यासाठी तालुक्यातील सहकार वाचवण्यासाठी आणि सहकार वाचवता वाचवता सर्वांना महिला पुरुषांना शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी रस्तेची अवस्था झाली दुरावस्था झाली ते खड्डेमुक्त रस्ते करण्यासाठी आणि सुदृढ आरोग्यासाठी मान्य श्री पद्मभू विभूषण शरदचंद्र साहेब यांच्या सूचनेनुसार मी या ठिकाणी लोकांच्या समस्या जाणून घेत तालुक्यामध्ये फिरत आहे तुम्हाला बातमी ती कळलीच असेल गेल्या खूप दुख कितीतरी दिवसापासून मी समस्या सोडवण्यास पाहण्यासाठी आणि त्या सोडवण्याच्या निराकरणासाठी मी तालुक्यामध्ये दौरे काढलेले आहेत यापुढे राहील कोणत्याही परिस्थितीमध्ये खरं पाहिलं तर मी दौरा करत असताना बऱ्याच समस्या मला पाहता आल्या लोकांशी संवाद साधता आलं लोकांच्या बांधावर गेलो लोकांच्या दारापर्यंत गेलो त्यामध्ये असं जाणवलं की फलटणला खूप मोठ्या कामाची गरज आहे खरं पाहिलं तर विकासावर मी न बोललेलं बरं तुम्ही तर सर्वजण जाणताच विकास किती झालेला आहे बहुतेक मला असं वाटतंय विकासाचा शुभारंभ मी आमदार झाल्यावरच होईल असं मला वाटतं त्यामुळे मी ठरवलंय की या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीने आणि पवारसाहेबांच्या आशीर्वादाने या निवडणुकीत उतरणार आहे यासाठी मी या ठिकाणी बोलवलेलं आहे पक्षाच्या वतीनं आपल्याला काही सूचना देण्यात आल्या मागणी केली त्यानंतर पक्षाच्या आपल्याला काही सूचना पवार साहेबांनी किंवा जे आपल्या जिल्ह्याचे निरीक्षक असतील आपल्या मतदारसंघाचे निरीक्षक असतील त्यांनी काय आपल्याला सांगितले उदारी मी सुरुवातीलाच सांगितलं की पवार साहेबांच्या सूचनेनुसारच मी तालुक्यामध्ये घरोघर फिरत आहे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या समस्या विचारून घेत आहे त्यावर निराकरण करण्यासाठी संपूर्ण अहवाल मी पवार साहेबांच्या समोर मांडणारच आहे पक्षाकडून उमेदवारी नाही मिळाली तर तुम्ही अपक्ष लढवणार आहात का मी तुम्हाला एवढंच सांगतो की दोन हजार चोवीस ही विधानसभा मी लढवणार आहे कोणत्याही परिस्थितीत विकासाचा आराखडा मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की विकासाबद्दल खर तर न बोललेलं बरं थोडक्यात मी सांगायचं म्हटलं तर समजा आता सुरवडीला आपली कमी झालेली आहे एक मोठा उद्योग पवार साहेबांच्या विचारातून किंवा त्यांच्या सहकार्याने आपल्या तालुक्यामध्ये खूप मोठा उद्योग आला पण तो उद्योग आलेला आता बरेच दिवस झाले ना बरेच वर्ष झाली खरं त्यानंतर डी सी वाढली गेली पाहिजे ते तालुक्यातील भूमिपुत्रांना त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे होता परंतु तसं दिसत नाहीये त्या भूमिपुत्रांसाठी मला लढायचे अजूनही तालुक्यामध्ये मोठ्या मोठ्या एम आय सी गरज आहे परंतु त्या आलेल्या नाहीयेत आहेत महेंद्राचं काय कर झालं हे खरं विचार करण्याची गोष्ट आहे नाईक भूमवाडीमध्ये आपण एम आय प्लॅन केला त्याचं पुढे काय झालं खरं तर तुम्ही प्रश्न विचारले पाहिजेत अतिशय चांगले प्रश्न विचारला तुम्ही विकासाबद्दल खरं मी तुमचं आभारी आहे की विकासाबद्दल कोणतरी विचारणार आहे या तालुक्यामध्ये मी तुमचं खरं आभार मानतो नाईक बुमवाडीमध्ये एम आय सी आली काय आलं पुढं त्याचं लोकांना रोजगार कसा मिळणार आजही लोकांनी बारामतीला पुण्याला साताला जायचं का या विषयावर कोणी विचारणा केली पाहिजे मी तर माझं तर असं मत आहे माझं असं मत आहे की आता आपण एम आय डी सी नाही फल्टरला आय टी कंपनीची गरज आहे आज इथल्या कंपनीमध्ये पगार किती मिळतोय गावडे साहेब दहा बारा हजार पंधरा हजार अहो ही फक्त सलाई नाही तुमच्यासाठी तुम्ही फक्त जगू शकता प्रगती करू शकत नाही तुम्हाला प्रगती करायची असेल तर मोठे मोठे पगार तुम्हाला इथे उपलब्ध झाले पाहिजेत त्यासाठी मी पवार साहेबांच्याकडे आय टी कंपनीची मागणी यापूर्वीच केलेली आहे त्यामुळे आता पलटण हा विकासा विकासाच्याही पुढे जाणार आहे नक्की विकास होणार आहे साहेबांचं वैयक्तिक लक्ष आहे या ठिकाणी आणि चांगले चांगले मोठे मोठे उद्योग आय टी कंपनीसारखे आम्ही मागणी केलेली आहे तुमच्या साथीनं अजून मागणी करून सिग्नल के रुसार मी तुम्हाला आधीच सांगितलं की साहेबांच्या सूचनेनुसार मी तालुक्यामध्ये करायलाच आहे आपल्या मतदारसंघात गाव किती आहेत यापेक्षा तीनशे एक्केचाळीस बुथ आहेत हे महत्वाचं आहे त्या ठिकाणी बुथ लेवलला आम्ही काम करत आहोत तिथील कमिट्या बनवणे पक्षाच्या माध्यमातून वैयक्तिक माझे काही संपर्क आहेत या तालुक्यामध्ये मा माझं पूर्ण बालपण गेल्यामुळे माझा मित्र परिवार खूप मोठा आहे आणि यावेळी समाजाच्या माध्यमातून नक्कीच मला त्यासाठी प्रेरणा प्रेरणा समाजाच्या माध्यमातून मला मिळालेली आहे आणि मला असं वाटतंय यावेळी बौद्ध आमदार नक्कीच होईल असं मिळाव्यात तुम्ही सक्रिय त्यात काय उमेदवार किंवा उमेदवार कोणी तुम्ही कसं आहे मी प्रथम बौद्ध आहे बरोबर आहे बौद्ध ही जात मला सवलतीसाठी आहे परंतु मी बौद्ध आहे म्हणून मला उमेदवारी नको आहे माझी कॅपॅसिटी कॅलिबर माझी क्वालिटी आणि समाज सेवा ह्या माध्यमातून मला पक्षाने उमेदवारी द्यावी ही मी तुमच्यातर्फे मागणी करत आहे काही दिवसांपूर्वी रामराजे साहेबांनी एक स्टेटमेंट दिले होते ते राज्यामध्ये घातले की जर समजा फडितंदा माहितीतला तिढा सुटला नाही तर तुतारी वाजवायला किती वेळ लागणार जर समजा ते पवार साहेबांकडे आले तर तुमची भूमिका काय असेल मला आनंदच आहे जर माझा प्रचार करण्यासाठी जर लोक पक्ष देत असतील मला आनंदच आहे ना <laughs> साहेबांची उमेदवारी पावार साहेबांच्या पक्षाची उमेदवारी तुम्हालाच मिळणार यावर तुम्ही कन्फर्म आहात त्याची काही खूप कारणं आहेत तुम्ही जर विचार केला तर माझ्याकडं तुम्हाला तर ता लक्षात आलंच असेल की माझ्याकडं फलटणसाठी एक मॉडेल आहे एक विजन आहे जे तुम्ही तुम्ही आता आहात तुमचं वय साधारण तीस ते पन्नासच्या दरम्यान आहे तुम्ही आठवा फलटण फलटणमधलं एक नाव असं सांगा की मी फलटणकर म्हणून मला त्याचा अभिमान आहे असं काय कुठली गोष्ट आहे का की पलटण मध्ये माझी आईन कुठं काय नाहीये आजही आपला इथला युवक रोजगारासाठी बाहेर पडतो आरोग्यासाठी महिला मुलं सगळी बारामतीला जातात भूषण वाटण्यासारखे काय तेच तर निर्माण करायचंय आपल्याला की आपल्याला असं अभिमान वाटला पाहिजे पलटणकर म्हणून मी पलटणकर म्हणून मी पलटणचा माझा पलटणचा जन्म आहे माझा जन्म होळ मरून मल्हारा वळकरांसारख्या त्यांचा जन्म झाला त्या ठिकाणी माझा जन्म झालेला आहे मी फलटण करून म्हणून मला अभिमान आहे म्हणून तर मी ते विचारतो तुम्हाला तुम्ही प्रश्न विचारले पाहिजेत की फलटण मध्ये अशी कोणती गोष्ट आहे की तुम्हाला ती घोषणा वाटते आज तुम्ही म्हणताल राम मंदिर राम मंदिर तर सव्वा दोनशे वर्ष पूर्वी झालेलं आहे आहे का वेगळं तर आरोग्यासाठी बाहेर जातोय रस्त्याला मला वाटतं गटर नाहीयेत रस्त्याची दुरवस्था महिलांना रोज इथं स्वयंरोजगारासाठी काय शेतकऱ्यांचे गट नाही आहेत की शेतकरी गट कुणीतरी स्थापन करावेत त्यांनी पिकांचं नियोजन करावं नियोजन करता करता त्यासाठी मार्केट उपलब्ध करून द्यावं शेतकऱ्यांसाठी लढणारं दिसतंय का कोण आहेत असतील मी असं म्हणत नाही की नसतील परंतु त्याला प्रभावीपणे काम करायचं असेल शेतकऱ्यांच्या बांधावर जाणारं यापूर्वी कुठला प्रतिनिधी पाहिला का तुम्ही आज जो प्रतिनिधी तुमचा आपण निवडून देतो या टिकेट मतदारसंघातून तो कधी बांधावर गेलेला आहे का नाही ना आपल्याला कुणाशी वा करायचं नाही तुलना करायची नाही किंवा काय करायचं नाही परंतु एक मला या मतदारसंघातून पलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाचं नेतृत्व नाही शब्द नीट समजून घ्या नेतृत्व नाही मला प्रतिनिधित्व करायचं आहे आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी यापुढे पूर्ण वेळ चोवीस तास कार्यरत राहणार आहे तशा मला सूचना आहेत आपलं युवकांसाठी मी तुम्हाला आधीच सांगितलं की एमआयसी लागला आमच्या संकल्पना जी आहेत की तर कंपन्या आणण्याबरोबरच युवकांना स्वयंरोजगारासाठी आम्ही तयार करणार या ठिकाणी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर पुरुष बचत गट ही संकल्पना खरं आम्ही या ठिकाणी राबवणार आहोत गावागावामध्ये पुरुष गट करून छोटे छोटे व्यवसाय कसे तयार होतील आणि कमी कंपन्यांना कसं पूरक व्यवसाय सुरू व्हायला पाहिजे होते ते होताना दिसत नाहीये त्यामुळे त्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत खर तर खूप प्रश्न आहेत मित्रांनो महिलांचं खरं तर मान्य सौ सुप्रताई सुळे यांच्या माध्यमातून तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये एक मोठी चळवळ बचत गटाची निर्माण झाली परंतु या फलटण तालुक्यामध्ये ते तसं दिसत नाही चळवळ माझा महिलांसाठी एक तो विषय आहे की प्रत्येक गावागावात एका गावात किमान दहा बचत गट कसे होतील आणि त्या माध्यमातून त्या मग महिलांना कसं सबल करता येईल आणि स्वयंपूर्ण करता येईल याचा नक्कीच मला माझा विचार आहे यापूर्वी यापूर्वीमध्ये शरद पवारला मानणारे गटाचीच सत्ता होती आणि तुम्ही म्हणताय की विकास झाला तुम्ही पर पर परत शरद ज्या पद्धतीने मागणी करताय उमेदवारी कुठल्या प्रकारे विकासाची तुमच्याकडे अपेक्षा त्यांच्याकडे अपेक्षा आहे बरोबर प्रश्न बरोबर विचारला तुम्ही खरंतर त्यासाठी जे मी कुणालाही एकदा नावं ठेवत नाहीये पण यापूर्वीचे आमदार जर पाहिले तर त्यांना कुठलीही गोष्ट तुम्हाला विचार करण्याची किंवा कुठलं व्यक्त करण्याची सुद्धा परवानगी नव्हती मी तेच तुम्हाला सांगतोय पंच्याहत्तर वर्ष झाले स्वातंत्र्याला तरीही आज आपल्या पलटण तालुक्यातील ला। आमदार स्वतंत्र नाहीये त्यांना स्वातंत्र्य करण्याची जबाबदारी या दोन हजार चोवीस ला करायची आहे त्याबद्दल तुम्ही तुमच्या योग्य प्रश्न विचारला साहेब तुम्ही एक लक्षात घ्या मी उमेदवारी जाहीर केलेली नाही हे पहिल्यांदा लक्षात घ्या मी उमेदवारी मागितलेली आहे समाज म्हणून एक माझी भावना आहे की बाबा आम्हाला एक समाजातील एक आरक्षित म्हणून एक मोठा गट मोठा भाऊ म्हणून तर पंधरा वर्षात खरं संधी मिळायला हवी होती परंतु ठीक आहे पवारसाहेबांनी ज्यांच्या हातात सत्ता दिली होती किंवा ज्यांना पाहायला आलं होतं त्यांना ते आमच्यातलं कोणतसं संधी मिळालेली नाही आहे ती संधी बहुतेक आत्ता मिळालेली आहे विकास करण्यासाठी किंवा समाजाला नेतृत्व देण्यासाठी मी तुम्हाला तेच सांगितलं की आम्हाला नेतृत्व नाही करायचं प्रतिनिधित्व करायचं आहे आणि समाज नक्कीच माझ्या विचारांचा माझ्या मनातील असलेला पलटणसाठीचा विकासाचे पर्व किंवा एक व्हिजन असलेलं जर समाजाने स्वीकारलं तर मला वाटते मतदारसंघातील लोकही स्वीकारतील असं मला वाटतं तुमचं आहे बरोबर आहे पाठिंबा कोणीच कोणाला नाही एक समाज म्हणून आम्ही जेव्हा एकत्र आलो की आमची भूमिका एकच होती की आमच्या समाजातील कोणालाही द्या त्यामुळे गोवासाहेब उमरेंनाच द्या किंवा एक्स वाय जेडला द्या असं काही समाजामध्ये ठरलेलं नाहीये समाज एकत्र आला होता की बाबा आम्हाला प्रतिनिधित्व द्या म्हणून समाज त्यासाठी कोणासाठी आलेला नाहीये असं मला वाटते आपण जर पलट पुरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये म्हणून निवडून आला तर अनुसूचित जातीतील कोणत्या मुद्द्यांवर आपण विधानसभेमध्ये आवाज उठवतो खरं तर विधानसभेमध्ये आवाज उठवण्यासाठी भरपूर मुद्दे आता आधीच्या आमदाराने विचार केला तर तुम्हाला एक प्रश्न आठवतो हो का त्या आमदारांनी कापूस प्रश्न विचारला होता कापसाचा प्रश्न किती महत्वाचा आहे पलट्यामध्ये नाहीच ना त्याही पेक्षा खूप मोठे प्रश्न या पलट्यामध्ये असताना त्या आमदारांनी ते प्रश्न विचारलेले नाही आहेत हे पहिल्यांदा लक्षात येईल आणि तुम्ही जे म्हणताय की अनुसूचित जातीसाठी प्रश्न विचारणार का मी तुम्हाला हेच सांगतोय की मी फक्त अनुसूचित जातीचा प्रतिनिधित्व करत नाहीये मला फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाचे प्रतिनिधित्व करायचे त्यामुळे मला सगळ्यांचा विचार करायचा आहे त्यामध्ये प्रत्येक घटक असेल प्रत्येक जाती व्यवस्था जाते असतील त्या सर्वांचा मला विचार करूनच मला पुढे काम करायचे आणि मी नक्कीच मला असा आ... विश्वास आहे की मी सर्व समाज घटकांना त्यामध्ये नक्की न्याय देईन आणि योगांसाठी कार्यरत राहीन